हॅलो फ्रेंड्स आजच्या या व्हिडिओमध्ये पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न पाहूया एक टेबल सातशे वीस रुपयात विकल्यामुळे वीस टक्क्यांचा नफा झाला तर टेबलाची खरेदी किंमत किती बघा सातशे वीस ला विकलाय कितीला विकलाय सातशे वीस ला विकल्यामुळे वीस टक्के नफा झाला म्हणजेच एकशे वीस टक्के अमाऊंट मिळाला नफा झालाय वीसचा म्हणजे एकशे वीस टक्के मिळाला टेबलाची खरेदी किंमत किती खरेदी शंभर टक्के असते म्हणजे आपल्याला माहिती नाही म्हणून एक रुपये बरोबर शंभर टक्के मानून घ्या बस या प्रकारे मांडणी केली की तिरकस गुणाकार करून ऑन्सर मिळणार बघा सातशे वीस गुन्हिला करायचा शंभर आणि त्यांना भागायचं एकशे कट शून्य कट बारा एक बारा बारस बहात्तर सहा गुन्हिला शंभर मिळणार मित्रांनो सहाशे म्हणजे त्याची मूळ किंमत असणार सहाशे रुपये खरेदी किंमत ओके अशाच प्रकारचे अजून व्हिडिओज पाहिजे असतील ना मित्रांनो तर सी अकॅडमी नावाचं प्ले ॲप आहे ते डाउनलोड करा आणि ब्रह्मास्त्र बँच जॉईन करून घ्यायची